तर मित्रांनो, हे हेलिकॉप्टर आता आपण उडवणार आहोत. थोडं चालू राहू द्या. रिमोट आणि हेलिकॉप्टर. खाली खालून उडते का वरच असं हे करावं लागते?
आ खालून उडत ते बटन दाबायचं फक्त ते.
खालून उडते का? व्हिडिओ चालतो या दिसायला ना
हा करा करा करा, चांगला निघायलाय.
व्हिडिओ चांगला निघाला ना बरोबर.
खाली खाली त्याच्या
मागे सर, हां बरोबर ते दिसलं पाहिजे. पडते ते खाली. थांब.
वर सोडा एक.
खाली खाली रिमोट पाहिजे तेव्हा ते जाते.
दाबा दाबा पटकन. पलीकडे दाबा.
गेलं गेलं
पलीकडे काय होते, उद्या स्पीड कमी होती वाटते.
पाण्यात आहे तिकडं.
गेलं बी ते काम.
स्पीड वाढते.
तसं केलं काय होते खालून? हा
कनेक्शन ध्यान नाही, कनेक्शन ध्यान नाही.
उडी.
चार्जरच नाही त्याच्यात.
चार्जिंग नाही.
तर मित्रांनो, आपला हेलिकॉप्टर झालेला आहे खराब आता. त्याला आता आपण इथं बसून नीट करू. पंकज येतो घेऊन आता येईल. कोण घेऊन आले?
हे बघा, नुसतं ऑपरेशन द्यायला असं.
काय झालं हो?
हे असं ऑपरेशन द्यायला काय माहित.
कसं काय गड्या? पाहता बिता ढिल्ला झाला का?
हे लाईटाचं करू सुरू लाईट
खुल्ला हेलिकॉप्टर. अरे इथं कसं काय चिटकलं रे? मशीन दाखवू आपण त्याच्यामध्ये.
सुरू
सुरू काय सुरू होईल ना.
झालं की सुरू. ती मशीनच नाही वरी जाते या. दुसरं हेलिकॉप्टर आलं की म्हणायचं हेलिकॉप्टर
हेलिकॉप्टरमध्ये एवढंच आहे फक्त, बाकी काहीच नाही. फक्त एक मशीन आहे पाहते तर.
बॅटरी.
हो, इथं बॅटरी पण एवढी एवढीशी झाली, एवढीच बॅटरी. ही मोटर आहे. मोटर तर चांगली आहे, कुठं काय नाही झालं.
हे पाठीतच काय गडबडी आली ना.
थांब चालू करून बघू आपण त्याला.
करू का इथून?
हे चालू की बंद होईल
इथून बी होते चालू इथून.
असं पाहिजे ते जाम पाहिजे. त्याला घालायला ते व्हायब्रेट करायला जास्त स्पीड नको वाढू, हाताला तर पाहिजे. कसं काय काय होते त्याला? थांब चालू करू.
झालं थोडं आवड.
ओ यार चाल बंद कर, बंद कर.
कसलं जात आहे
व्हिडिओ पण चांगला काय उडायला तरी उडते वर.
हेच उडवायचं बोलला आता.
हे असं याच्यासारखं एक पाता मोडा ह्यो हे काय ते त्याच्यामुळे ते व्हायब्रेट व्हायला लागले.
त्याच्या उडान नाही वाटतं.
एवढं मोठं त्याचं वजन जाप नाही. असं असंच एकदा वर सोडून बघू आपण त्याला.
फिजून चिटकी येईन का? तू जाय, तू जाय जा.
जा या लवकर, पाहता घेऊन पळा.
सायकल ह्यांना ते सायकल पाहिजे.
जा कशा जा
पाहिजे तर बघा पण हा. माया घरापाशी नेऊ नका डायरेक्टच.
आणा लवकर. तोपर्यंत याला आपण उडू असंच वर.
करू का सुरू?
थांब कर चालू.
करू.
हट, हट, हट.
अरे बंद कर, वर जाय ना. हा पड खाली.
केलं बंद. हट, हट.
अरे लय वर गेलं ते. अरे तिकडे पडन ते आता का इकडे आण त्याला अलीकडे.
कंट्रोल होत नाही आता ते.
आता गेलं ते, त्याला बंद कर आता, पडू ते त्यांच्या इथे.
कसं बंद करू?
अरे लयच वर गेलाय सोंड्या, बंद कर लवकर.
बंद करता येणार नाही.
हा
हट.
अरे अरे जाऊ कुठे झालं इकडे. उडता उडता डायरेक्ट इकडे रानामध्ये आलं ते आता. त्याला धुंडायला तुम्ही बघू शकता इकडे मित्र पळाले पार केले. कुठे शिक पडले, कुठे दिसलो तुम्हाला ते?
इथंच इथंच पडलाय. ते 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 वरच आहे ते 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 बघा ते.
हा वर आहे का कुठे उडाले काय?
आवड आहे, चला.
जायचं जायचं त्याच्यावर जाय लवकर. हरपलं भोवते आता उडत उडत काय नाही, फक्त रिमोट राहिले आपल्याकडे.